हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तो दोन दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाही, थोडंसं काम असल्यामुळं मी व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. कामा कामाचा व्याप थोडासा वाढला की मग वेळ मिळत नाही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करण्यासाठी. आणि नवीन कोण आपल्या चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. काय होतं तुमच्याशी मटकीचा वगैरे बाजारचे व्हिडिओ शेअर करायला मला पण कंटाळा येतो, कारण तुम्हाला वाटेल की तेच तेच पूनमताई दाखवत असते. तर आज सकाळी चाललेलं होतं आमचं, आत्ता वाजलेले आहे सात आणि आमचं चाललेलं आहे मटकी काढायचं काम. आणि बऱ्याच दिवसातनं मी ही मटकी धुण्याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे, कारण आज सकाळी सकाळी पाऊस रिमझिम चालू झालेला होता, म्हणजेच रात्रभर पाऊस चालू झालेला आहे. आणि म्हटलं लवकर मटकी काढून घ्यावी. त्याचं कारण असं, जर मटकी खूप वेळ भिजत ठेवलं तर जास्त फुगते आणि व्यवस्थित मोड येत नाही. उशिरा जर मोडाला टाकली तर मोड व्यवस्थित येत नाही, मग गिऱ्हाईक बरेच प्रश्न विचारतात आणि बरेच प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं. तर म्हटलं पाऊस येत आहे तरी मटकी आपण काढून घेऊ वेळेत. तर दाजीचं माझं चाललेलं आहे मटकी काढायचं काम. आणि बघा इकडं खूप आभाळ एक झालेलं आहे, एक म्हणजे खूप ढग आले की आमच्या इकडं म्हणतात आभाळ एक झालेलं आहे. तर खूप असं छान सकाळचं वातावरण होतं. आणि आता माझं मटकी काढून झालं की, आणि आज आहे सोमवती अमावस्या आणि इथं मी केलेला आहे बटाटा. ओमला आम्हाला सगळ्यांना आवडतो, तुम्हाला माहिती आहे उपासाला जास्त करून खिचडी खात नाही. आज खिचडीसुद्धा थोडीशी भिजाई टाकलेली आहे. म्हटलं दुपारी गरम गरम खिचडी बनवूया आणि सकाळ सकाळ म्हणजे नाश्त्याच्या ऐवजी उपासाचा बटाटा बनवूया, म्हणजे ओम आणि चिवताई शाळेत खाऊन जातील. आणि बटाटा वगैरे करून झाला की आता ताईच्या वेण्या वगैरे घालायच्या आहेत, तिच्या ओढणीला पिन वगैरे करायचे आहे.
तर तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये की मटकी आपली काढून झालेली आहे.
तिचं आवरलं की आज बहुतेक आम्हाला देवाला सुद्धा जायचं आहे.
पाऊस रिमझिम चालू आहे सध्या आणि आज आहे शेवटचा सोमवार, तर जायचं होतं भुलेश्वरला. आमच्या इथून भुलेश्वर मंदिर जवळ आहे, तर म्हटलं जावं दर्शनाला. तर पाऊस चालू आहे त्याच्यामुळं बघूया आता कधी जायचं आहे ते. आणि तुमचे दाजी बसले तिकडं, ओम गेलाय शाळेमध्ये. पाऊस चाललाय का?
हम्म.
मग जायचं का नाही देवाला?
जायचे ना.
आणि काल आम्ही होता रविवार, तर गेलो होतो सोमेश्वरला दर्शन घेण्यासाठी. छान झालं दर्शन आमचं. आम्ही बाहेरनंच गेलो, घेतलं दर्शन. लाईन खूप मोठी होती त्याच्यामुळं काय लाईनला थांबलो नाही. आणि आमच्याबरोबर ती माझी बहीण आणि दाजे वगैरे होते, आम्ही त्यांच्याबरोबर गेलो गेलो होतो. काय म्हणताय, जायचं का देवाला?
जायचे ना. हम्म.
पाऊस चालला की.
आमचं विमान घेऊन जाऊ.
आणि आमची तुम्हाला माहिती आहे आमची गाडी बिघडली, त्याच्यामुळं आम्हाला सारखी सारखी बाप्पूंची गाडी घेऊन जावं लागतं. कुठं लोकलला इथं जवळ जायचं म्हणलं तर, स्टेशनला अगदी जायचं म्हणलं तरी बघूया आता गाडी घ्यायचा प्लॅनिंग आहे. आता गाडी घ्यायची का नाही दिवाळीला? घेऊ काहीतरी करून गाडी घ्यायची दिवाळीला.
ए मम्मी चल वेण्या घाल.
आणि बघा ताईच्या इथं चाललाय अभ्यास आणि ओम गेला आता शाळेत. ताईचा अभ्यास चाललाय.
दहा साडे दहा चाळीस.
ताईच्या वेण्या घालायच्यात मला, आता वेण्या घालून घेते ताईच्या. चल आता वेण्या घालून घेते पहिलं ताईच्या. ते चिवताईच्या वेण्या घातल्यात, किती छान छान वेण्या आल्यात.
हे असं का होतं?
ते ते तेल वगैरे लावले. कशा पाहिजे मग तुला? दाखव की कशा आल्यात वेण्या.
सरळ थांबतच नाही.
आणि चिवताईचा भांग पडत नाही, लय मोठा प्रश्न आहे. दाखव सरळ कसे थांबायला पाहिजे, त्याला मोठे केस लागतात. दाखव पुढं घे, पुढं घे.
अरे आपण असं
ना ते अशा अशा होतात अशा.
आता छोटे छोटे केस आहेत ना.
अगं मोठी मोठी.
तर चिवताई चालली आता शाळेत, तिच्या ओढणीची पिन वगैरे केली आणि दप्तर खूप जड आहे तर ताईला झेपत नाहीये, हाय ना? किती वज आहे बाबा या दप्तराचं ताई?
हा.
दहा किलो असेल का?
हा.
आणि थोडासा पाऊस येतोय बाहेर. किती जड आहे बघू बघू. हो किती जड आहे. चालली का? तर ताई शाळेत चालली आता.
पाऊस पडला आज सुट्टी तरी द्यायची.
<laughs> एवढा नाही पडलेला. Bye bye.
अगं एवढं बोललं तर झालं की.
हं. तर चिवताई गेलेली आहे शाळेत आणि बघूया आता दाजी काय म्हणतात, जायचं आहे का देवाला. तर जायचं असेल तिथं गावात पण मंदिर आहे, तिथं पण महादेवाचं दर्शन होईल. पण भुलेश्वर म्हणजे खूप प्रसिद्ध देवस्थान आहे, ते पाच पांडवाच्या काळी बांधलेलं आहे वाटतं असं म्हणतात. तर मला पण इतकी आयडिया नाही आहे, तर बघूया जमलं तर जाणार आहे. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि दोन दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही, थोडंसं काम होतं त्याच्यामुळे व्हिडिओ बनवले नाही. आणि सगळ्यांना बाय बाय.